नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचा इतिहास या आपल्या दीडशे भागांच्या मालिकेतील आजचा आपला नववा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत अधिकारी पदावरून पडलेली आडनावं किंवा अधिकारी पदानुसार असणारी आडनावं. जुन्या काळामध्ये आपण पाहिलं किंवा सोळाव्या शतकामध्ये किंवा मध्ययुगीन कालखंडामध्ये आपण पाहिलं तर अनेक व्यक्ती लष्करामध्ये, प्रशासनामध्ये, व्यवस्थापनामध्ये वेगवेगळ्या पदांवर काम करत असतात अधिकारी म्हणून, आणि त्यांचं ते अधिकार पद हेच त्यांना पुढे आडनाव म्हणून चिकटलेलं आपल्याला आढळून येतं. तर अशी काही मोजकी आडनावं आपण आज पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला अंदाज बांधता येईल की कुठल्या अधिकार पदाचं जे नाव आहे ते पुढे जाऊन महाराष्ट्रामध्ये किंवा मराठी भाषेमध्ये आडनाव म्हणून रूढ झालेलं आहे. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहत आहात Kimantu लाईव्ह यूट्यूब चॅनल. सर्वात पहिलं जे आडनाव आहे ते पहिलं आडनाव आहे अधिकारी. अधिकारी पदाचं पहिलं नाव अधिकारीच आहे. अधिकारी म्हणजे विशिष्ट अधिकारयुक्त व्यक्ती, ती कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करत असेल त्याच्यावरून अधिकारी हा शब्द आलेला आहे. दुसरं आडनाव आहे कानगो. कानगो म्हणजे ग्रामाधिकारी किंवा मूळ, आपण ज्याला फारसीमध्ये गेलो तर मूळ फारसी शब्द कानूनगो याच्यापासून हे कानगो आडनाव आपल्याला मराठीमध्ये पडलेलं आढळून येतं. त्याचा एक अपभ्रंश कानगे असा पण आपल्याला आढळतो. तिसरं आडनाव आहे कारखानीस किंवा मुनीम. कारखानीस म्हणजे हिशोब ठेवणारा कारकून आणि मुनीम म्हणजे पण हिशोब ठेवणारा कारकून. पण कारखानीस हा एखाद्या विभागाचा प्रमुख असू शकतो, मुनीम हा एखाद्या ठराविक आपण म्हणू शकतो की कार्यासाठी किंवा ठराविक व्यक्तीच्या अंतर्गत काम करणारा व्यक्ती असू शकतो. कारखानीस म्हणजे शिव शिवकाळामध्ये जे वेगवेगळे उद्योगधंदे होते, जे वेगवेगळ्या कार्यशाळा चालत असत, गड किल्ल्यांची पण जे आपण म्हणतो की व्यवस्थापनाची गरज असे वेगवेगळ्या विभागांसाठी, त्याचा स्वयंभू अधिकारी म्हणजे कारखानीस असे, त्याचा हिशोब पाहणारा किंवा मोठ्या दर्जाचा अधिकारी. मुनीम हा वैयक्तिक स्वरूपातला अधिकारी आहे. चौथं आडनाव आहे कुलकर्णी. गावचा हिशोब ठेवणारा अधिकारी आहे तो कुलकर्णी आहे. पाचवं आडनाव आहे कोठणीस किंवा कोटणीस, म्हणजे धान्य ठेवणाऱ्या कोटीची देखरेख करणारा अधिकारी. गड किल्ल्यांवर प्रत्येक ठिकाणी धान्य साठवून ठेवावं लागत असेल किंवा सैन्य ज्या ठिकाणी वस्तीला असेल किंवा घोडदळ जिथे पायदळामध्ये पावसाळ्यामध्ये जिथे सैन्य वस्ती करून राहत असेल किंवा घोडदळ जिथे वस्ती करून राहत असेल, घोड्यांची मोठी पागा असेल, त्या ठिकाणी पण मोठ्या कोठ्या उभाराव्या लागत असतात.
या व्यतिरिक्त दुष्काळामध्ये किंवा इतर संकटामध्ये जनतेला अन्न वाटप करावं लागत असेल मदतीसाठी, त्यासाठी पण धान्य साठवून ठेवावं लागत असेल. त्याच्यामुळे गड किल्ल्यांवर तर घोड्यांच्या कोठ्या असतच, धान्याच्या कोठ्या असतच. त्याबरोबर जिथे सैन्य विश्राम करतं दोन महिने तीन महिने तिथे पण मोठमोठे धान्यांची कोठारं असत. या व्यतिरिक्त जनतेसाठी मदत करण्यासाठी पण मोठमोठ्या सुभ्यांमध्ये जिथे सुभ्यांची ठिकाणं असत त्या ठिकाणी पण धान्याची कोठारं असत. तर या कोठारांची देखभाल करणारा जो अधिकारी असेल त्याला कोठणीस किंवा कोटणीस म्हणत असत. त्याचाच एक मराठी अपभ्रंश कोठारे पण आपल्याला आढळून येतो. कोठारे म्हणजे पण कोठणीसचा झालेला मराठी अपभ्रंश आहे. कोठणीस किंवा कोटणीस हे जे आहेत ते फारसी शब्द आहेत. सहावा जो आडनाव आहे ते म्हणजे कोतवाल. कोतवाल म्हणजे गावातील लोकांचं संरक्षण करणारा अधिकारी किंवा संरक्षण करणाऱ्या सैनिकांचा, संस्थांचा किंवा पथकाचा प्रमुख, त्याला आपण कोतवाल असं म्हणतो. कोतवालाला समानार्थी शब्द फौजदार असा पण वापरला जातो. सातवा जो सातवं जे आडनाव आहे ते म्हणजे खासनीस. खासनीस हा राजाचा विशेष सचिव आहे, आपण मागच्या भागामध्ये पाहिलं. आठवं जे अधिकार दर्शक आडनाव आहे ते म्हणजे खोत. खोत म्हणजे गावाचा महसूल कर वसूल करणारा अधिकारी किंवा पोलीस पाटलाच्या हाताखाली गावाचा आपण म्हणतो की माहिती देणारा अधिकारी किंवा गावाच्या काही हिश्श्याची कायदे व्यवस्था पाहणारा अधिकारी, त्याला खोत असं म्हटलं जातं काही ठिकाणी. नववं जे आडनाव आहे ते म्हणजे ग्रामजोशी. गावोगाव कुंडली पाहण्यासाठी, मुहूर्त पाहण्यासाठी वेगवेगळे ज्योतिषी असत. काही वेळेला ते बलुतेदारी व्यवस्थेचा भाग असत, गावामधूनच त्यांचं पालनपोषण होत असे. आणि काही वेळेला जर गाव मोठा असेल किंवा एखाद्या ठिकाणी खास करून गरज असेल ज्योतिष पाहणाऱ्या कुठल्या व्यक्तीची, तर सरकारकडून पण त्यांची नेमणूक केली जात असे अधिकारी म्हणून, त्यांना ग्रामजोशी असं म्हणत असत. दहावं आडनाव आहे घाटपांडे. आपण मागच्या भागामध्ये पाहिलं, घाटाच्या सुरुवातीला जकात वसुली करणाऱ्या अधिकाऱ्याला घाटपांडे म्हणत असत. चिटणीस किंवा चिटणवीस हे दोन फारसी शब्द आहेत, आपल्या ओळखीचे आहेत. पत्रव्यवहार करणाऱ्या अधिकाऱ्याला चिटणीस म्हणत असत. चौधरी हा जो आहे हा चौधरी गाव पाटलाचा मदतनीस असे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये त्यातही पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर त्याला चौगुला म्हटलं जात असे. चौधरीला चौगुला असा शब्द आपल्याला आढळून येतो. त्यामुळे चौगुले आणि चौधरे, चौधरी ही जी आडनाव आहेत ही गाव पाटलाचा मदतनीस म्हणून आपल्याला वापरात असलेली दिसून येतात. पुढचं आडनाव आहे जकातदार. जकातदार म्हणजे जकात अथवा पथकर वसूल करणारा अधिकारी. जमीनदार म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीचा मालक असणारा अधिकारी जो त्या जमिनीच्या बदल्यामध्ये सरकारला काही ना काही महसूल देत असतो. टिपणीस. टिपणीस म्हणजे गाव किंवा फौजेशी संबंधित गोष्टीचे मोजमाप करणारा व हिशोब करून लिहून ठेवणारा अधिकारी. ज्या वेळेला एखादी फौज चालत असेल, Lashkar चालत असेल, तेव्हा वेगवेगळ्या गोष्टींची मोजदाद करावी लागत असेल, अन्नधान्य लागत असेल, दारुगोळा लागत असेल, त्याचबरोबर लष्करातल्या जनावरांना दाना वैरण लागत असे, अजूनही हजार गोष्टी लागतात, कपडे लत्ते लागतात, पुष्कळ गोष्टींची सोय करावी लागते. त्याच्यासाठी सैन्यामध्ये टिपणीस असतात. ते टिपणीस या सगळ्या गोष्टी टिपून ठेवून काय कमतरता आहे, काय उणं आहे, काय जास्त आहे त्याचा हिशोब ठेवत असत. पुढचं आडनाव आहे तपासनीस. तपासनीस म्हणजे मुश्रीफ किंवा एखाद्या गोष्टीची आपण म्हणतो की खास आपल्याला तपासणी करायची आहे, मुक एखाद्या महसुलाची तपासणी करायची आहे, एखाद्या रकमेची तपासणी करायची आहे, एखादा कर व्यवस्थित भरला गेला का नाही त्याची तपासणी करायची आहे, सैन्यामध्ये अजून काही कुठे दगाफटका झाला त्या प्रकरणाची तपासणी करायची आहे, तर त्याला म्हणत असत तपासनीस. अठरावं आडनाव आहे देशकर. देशकर म्हणजे हे एक मागासवर्गीय आडनाव आहे. जो देशाचा अधिकारी आहे तो देशकर आहे, ज्याला आपण देशकरी म्हणतो. की पूर्वीच्या काळामध्ये देश हा शब्द असेल, देश हा शब्द परगण्यासाठी किंवा जिल्ह्यासाठी वापरला जात असेल, त्यामुळे जिल्ह्याचा जो प्रमुख आहे, परगण्याचा जो प्रमुख आहे, ज्याला आपण देशमुख म्हणतो, त्यालाच देशकर असं एक वेगळा समानार्थी शब्द आहे आणि मागासवर्गीय समाजामध्ये हे एक आडनाव पण आहे. पुढचा अधिकारी आहे तो म्हणजे देशपांडे. मगाशी म्हटलं तसं किंवा मागच्या भागात म्हटलं तसं मूळ शब्द देशपांड्या, त्याचा अपभ्रंश होऊन देशपांडे आडनाव तयार झालेलं आहे. देशपांडेचं काम देशमुखाच्या अंतर्गत जो परागणा येतो त्या परगण्याच्या अंतर्गत जी चाळीस ते साठ गावं येतात त्यांचा सर्व महसूल व इतर खर्चाचा हिशोबाचं काम पाहणे हे देशपांडेचं काम आहे. देशमाने हे पण एक आडनाव आहे. देशमाने आडनाव अनुसूचित तसे भटक्या प्रवर्गामध्ये आपल्याला आढळून येतं आणि हे जसं मी म्हणलं की मागासवर्गीय आडनाव देशकर जे आहे ते देशमुखशी इक्विव्हॅलंट आहे, समानार्थी आहे. तसंच देशमाने हे भटक्या प्रवर्गातील आडनाव आहे, ते पण देशमुखशी समानार्थी असू शकतं किंवा त्या समाजातील कोणी व्यक्ती जर कधी एखाद्या ठिकाणचा प्रमुख असेल, त्यांच्या त्यांच्या विभागाचा प्रमुख असेल तर त्याला देशमाने म्हणलं जात असेल. एकविसावं आडनाव आहे देशमुख. मगाशी मी म्हटलं तसं की देश या शब्दाचा उल्लेख पूर्वी जिल्हा किंवा गावाकरता केला जात असे, परगण्याकरता केला जात असे. त्या गावाचा, परगण्याचा किंवा आपण म्हणतो की जिल्ह्याचा जो प्रमुख आहे त्याला देशमुख म्हटलं जात असे. तो प्रशासकीय प्रमुख असे, बऱ्याच वेळेला महसुली प्रमुख असे. काही देशमुख असत ते लढाऊ देशमुख असत, ते लष्करामध्ये पण सेवा देत असत आणि स्वतःकडे हे लोक काय करत असत की सैन्य पण मोठ्या प्रमाणावर बाळगत असत राजाला मदत करण्यासाठी. तर लष्करी आणि गैरलष्करी अशा दोन्ही प्रकारच्या सेवा देशमुख राजाला पुरवत असे. पुढचं आडनाव आहे देसाई. देसाई हे आडनाव परगणा किंवा प्रांताचा प्रमुख म्हणून येतं आणि देशमुख शब्दाला समानार्थी आहे. महाराष्ट्रामध्ये आपण देशमुख म्हणतो, खाली तुम्ही कर्नाटकमध्ये गेला तर कर्नाटकमध्ये देसाई म्हणतात, देशमुखालाच देसाई म्हणतात, म्हणजे हे समानार्थी शब्द आहेत. तेविसावं जे आडनाव आहे ते म्हणजे धर्माधिकारी. धर्माधिकारी म्हणजे धर्माविषयी जाणकार किंवा धर्मकार्य करण्यासाठी योग्य व्यक्ती. या व्यक्तींना राजघराण्याचा गुरु, राजपुरोहित किंवा राजपाठक म्हणून त्यांची नेमणूक केली जात असे, जे राजाला धर्माविषयी माहिती देत असत आणि हे अधिकृत अधिकारी नेमले जात असत.
पुढचं आडनाव आहे नाकेदार. नाकेदार म्हणजे नाक्यावर जकात वसूल करणारा अधिकारी, त्याला म्हटलं जात असे नाकेदार. पागनीस. पागनीस हे आडनाव आपण बघितलं. पाग शब्दाचा अर्थ होतो पगार. पगार आणि त्या संबंधित कामासाठी नियुक्त केलेला अधिकारी म्हणजे पागनीस. पाटील. पाटील हा गावचा सर्वात मुख्य प्रमुख अधिकारी आहे. पाटलाचे नेहमी दोन प्रकार पडतात, एक राजस्व पाटील आणि एक पोलीस पाटील. एकाच गावामध्ये एकच व्यक्ती राजस्व पाटील आणि पोलीस पाटील म्हणून पण कामगिरी करू शकते. काही गावामध्ये राजस्व पाटील वेगळा असतो आणि पोलीस पाटील वेगळा असतो, पण पाटील म्हणजे सर्वसाधारणपणे गावाचा प्रमुख अधिकारी. पाठक. पाठक या शब्दाचा अर्थ असा होतो की अध्यापक. हा शाब्दिक अर्थ आहे. शाब्दिक अर्थ अध्यापक, याचा अर्थ पुराणांचे पठण करून अर्थ समजवणारी व्यक्ती. पूर्वीच्या काळी आपण पाहतो की धर्मश्रद्धा फार प्रबळ होत्या. लोक धर्मामध्ये लिहिलेल्या गोष्टींवर नितांत निष्ठा ठेवत असत आणि त्या गोष्टी शिकणं, माहीत असणं हे आपल्या धर्माचं कार्य मानत असत. श्रवण करणं धर्मामध्ये काय सांगितलेलं आहे हे पण पुण्याचं कर्म मानत असत. त्यामुळे पुराणांची जी व्यक्ती पठण करत असे आणि अर्थ समजावून सांगत असे तिला पाठक म्हणत असत. आणि अशी खास व्यक्ती राजदरबारामध्ये नेमली जात असे. त्या व्यक्तीचं कार्यच ते असे की वेगवेगळ्या प्रसंगी, शुभप्रसंगी, इतरही वेळा जेव्हा गरज असेल त्यावेळेला किंवा राजाला जेव्हा इच्छा होईल त्यावेळेला त्यावेळेला त्याला पुराणाचं पठण करून त्याचा अर्थ समजावून सांगणं हे पाठक आडनावाच्या व्यक्तीचं काम आहे. पुजारी. पुजारी हे जे आडनाव आहे ते पूजा कर्म करण्यासाठी निश्चित केलेली व्यक्ती. मग ती पुजारी मोठ्या देवळामधली असेल, छोट्या देवळामधली असेल, घरगुती देवळामधली असेल, ग्रामदेवतेमधली असेल, कुलदेवतेमधली असेल, त्या ठिकाणी जी सरकारी पगाराने व्यक्ती नेमणूक केलेली आहे तिला म्हणतात पुजारी. पोतनीस. पोतनीस म्हणजे कोषाध्यक्ष. पूर्वीच्या काळी खजिन्याला किंवा सरकारी कोशाला पोता असा शब्द वापरला जायचा, त्याच्यावरून पोतनीस हा शब्द तयार झालेला आहे. पोतनीस हा पण एक मोठा महत्त्वाचा अधिकारी असे. त्याचबरोबर पोतदार हा पण एक महत्त्वाचा अधिकारी असे. पोतदार म्हणजे खजिनदार किंवा कर गोळा करणारी व्यक्ती गावोगाव, किंवा पोतदार म्हणजे नाणी पाडणारी व्यक्ती पण असे. काही वेळेला हे नाणी पा पाडत असत किंवा नाणी पारखत असत. त्यामुळे स सुवर्ण का सो सोनार समाजामध्ये आपण म्हणतो की आपल्याला पोतदार हे आडनाव आढळून येतं. पुढचं आडनाव आहे फडणीस. फडणीस म्हणजे आपल्याला माहिती आहे की लेखापाल किंवा हिशोबनीस, राज राज्याचा हिशोब लिहून ठेवणारी व्यक्ती म्हणजे फडणीस आहे, की जी राजाच्या पूर्ण राज्याचे प्रमुख, आपण म्हणतो नाना फडणवीस आहे. तर नाना फडणवीस कोण आहेत? मराठी राज्याचा हिशोब लिहून ठेवणारी ती व्यक्ती आहे. तिच्या अंतर्गत बाकीचे व्यक्ती येतील, सुभ्यामध्ये वगैरे असतील ते, पण मुख्य जी व्यक्ती आहे ती म्हणजे फडणीस आहे. त्यानंतर आडनाव आपल्याला आरमाराशी संबंधित काही आढळून येतात, ती म्हणजे बेंडा, बेंडे, बेडेकर. ही जी आडनाव आहेत ही खलाशांसाठी वापरली जातात. पूर्वीच्या काळी जहाजांचे बे बे जहाजांचा बेडा चालत असे लढाई करण्यासाठी, किंवा जहाजं एकटं दुकटं जहाज लढवू जात नसे, जहाजाबरोबर लढाऊ आणि गैरलढाऊ अशी दोन्ही जहाजं असत, कारण जहाजाला रसद पोचवण्यासाठी पण दुसरी जहाजं लागत असत. तर अशा वेळेला त्या जहाजावर जे खलाशी काम करत असत तर जहाजाचा बेडा, त्या बेड्यावरून ही बेंडा, बेंडे, बेडेकर असे आडनाव आपल्याला मराठीमध्ये निर्माण झालेली दिसून येतात. मुजुमदार. मुजुमदार म्हणजे जमा खर्चाचा हिशोब ठेवणारी व्यक्ती. मुलके, मागच्या भागामध्ये म्हणलं तसं वसुली करणारी व्यक्ती, मुलखामधून वसूल गोळा करणारी व्यक्ती. मुश्रीफ. मुश्रीफ म्हणजे शोध तपास करण्याच्या कामासाठी नेमलेली व्यक्ती, त्याला आपण मराठीमध्ये तपासे पण म्हणू शकतो. तपासे हे जे आडनाव आहेत हे तपासनीस या मुश्रीफ शब्दाच्या मराठी अपभ्रंशापासून निर्माण झालेला आहे. मोकाशी. मोकाशी आडनाव आहे ते इनाम जमीन मिळवण्याच्या इच्छेने सैन्यात नोकरी करणारी जी व्यक्ती असते तिला मोकाशी म्हणलं जात असे. मोकासेदार वेगळे, मोकासे आडनाव वेगळं आहे आणि मोकाशी आडनाव वेगळे आपण समजून घेतलं पाहिजे. मोकासे किंवा मोकासेदार तो आहे ज्याला गावामधून महसूल वसूल करण्याचा अधिकारी मिळालेला आहे, तो मोकासे आहे किंवा मोकासेदार आहे. आणि मोकाशी तो व्यक्ती आहे जो जमीन किंवा इनाम मिळण्याच्या इच्छेने सैन्यामध्ये नोकरी करत असे की आज नाही उद्या मला काहीतरी जमीन किंवा इनाम मिळेल, त्याला मोकाशी म्हणत असत. मोहरीर. मोहरीर हा जो आहे तो देशपांड्यांच्या हाताखाली हिशोब तपासणारा जो मुनीम असतो त्याला मोहरीर असं म्हणतात. कारण गावच्या परगण्याचा जो देशपांडे असतो त्याच्या अंतर्गत परगण्यातली चाळीस पन्नास गावं येत असतात, त्या चाळीस पन्नास गावांचा हिशोब ठेवणं एकट्याच्या देशपांड्याच्याने होत नसे, त्याच्यामुळे त्याच्या हाताखाली जो सरकारी मुनीम नेमला जात असे त्याला म्हटलं जात असे मोहरीर. पुढचं आडनाव आहे राजके. राजके म्हणजे काय? तर राजके म्हणजे राजकीय किंवा सरकारी माणसे जी असतात, जी राजकीय काम करत असतात त्यांना राजकीय म्हणतात. किंवा राजाचं काम करणारी माणसं, राजदरबाराची काम करणारी माणसं, राजासाठी काम करणारी माणसं त्यांना राजकीय म्हणत असतात. हा मूळ शब्द राजकीय आहे, त्याच्यावरून राजकीय आडनाव आपल्याला तयार झालेलं दिसून येतं. पुढचं आडनाव आहे वाकनीस. वाकनीस म्हणजे राजवाड्यातील संपत्ती किंवा हिशोबाचे दस्तावेज तसेच भोजन वगैरे गोष्टींचा जी व्यक्ती हिशोब ठेवते तिला म्हणलं जातं वाकनीस. शिरस्तेदार हे आडनाव शिरस्ते आप असं पण आपल्याला मराठीमध्ये आढळतं, शिरस्ते असं पण मराठीमध्ये अपभ्रंश म्हणून आढळतं, काही ठिकाणी शिरस्तेदार म्हणून पण आढळतं. शिरस्तेदार म्हणजे कचेरी किंवा कार्यालयातील अव्वल दर्जाचा कारकून, त्याला शिरस्तेदार असं म्हणलं जातं. Shiledar, स्वतःचा घोडा घेऊन सरकारी नोकरी करणारा घोडेस्वार, त्याला Shiledar म्हटलं जात असे, मूळचा फारसी शब्द आहे. सबनीस ही मागे सांगितलं तसं छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली एक पदवी आहे आणि तिचा अर्थ असा होतो की वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन जमा खर्चाचं हिशोबाचं काम पाहणं त्या व्यक्तीला सबनीस म्हणत असे. सबनीस या व्यक्तीला सर्व प्रकारचा हिशोब ठेवण्याची जबाबदारी असे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर एखाद्या किल्ल्याचा सबनीस नेमलं तर त्या किल्ल्यावर होणाऱ्या जमा खर्चाचा सर्व हिशोब पाहण्याची जबाबदारी त्या सबनीस नावाच्या व्यक्तीवर असेल.
Sardar, Sardar हे पण आडनाव आपल्याला आढळतं. Sardar म्हणजे मंडळीचा किंवा जमावाचा नायक असं आपण त्याला मराठीमध्ये म्हणू शकतो. मूळचा फारसी शब्द आहे. सरलष्कर हा पण फारसी शब्द आहे, कारण Lashkar हाच मुळात फारसी शब्द आहे. सरलष्कर म्हणजे Lashkar प्रमुख, जो लष्कराचा प्रमुख आहे तो सरलष्कर. सरदेशमुख, सरदेशमुख म्हणजे देशमुखांचा प्रमुख उच्चाधिकारी, जो आपण म्हणू शकतो की एका प प्रत्येक परगण्याला चार देशमुख आहेत, असे चार परगणे माझ्या जहागिरीमध्ये आहेत, तर त्या चार देशमुखांचा मिळून मी Jahagirdar आहे तर मी कोण झालो, सरदेशमुख झालो. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज पण स्वतःला सरदेशमुख म्हणून घेत असत आणि सरदेशमुखीचा हिस्सा वसूल करत असत त्यांच्या खाजगी खर्चासाठी. दुसरं आहे सरदेसाई. जसं सरदेशमुख देशमुखांचा प्रमुख आहे तसं सरदेसाई देसाईंचा प्रमुख आहे. Sarnaik, Sarnaik म्हणजे आपण सैन्यामध्ये पाहतो की दहा जणांची एक तुकडी असते, त्या दहा जण पाईक आहेत तर त्याच्यावर एक अकरावा Naik आहे. अशा नायकांचा पण दहा नायकांचा मिळून पण एक Sarnaik आहे. अशा पद्धतीने ही मांडणी केली जाते. सरपटवारी, आपण पाहिलं की पटवारी आहे तो प्रमुख अधिकारी आहे, पाटलाच्या तोडीचा अधिकारी आहे. अशा काही पाटलांचा मिळून जो एक प्रमुख अधिकारी होत असेल त्याला सरपटवारी म्हणलं जात असेल. Shiledar, आपण मगाशी पाहिलं की Shiledar हा शब्द मराठी आहे, काही ठिकाणी सिलेदार असा पण आडनाव आपल्याला आढळून येतं. सिलेदार म्हणजे घोडदळाचा नायक. Subhedar, जो सुभ्याचा प्रमुख आहे तो प्रांत अधिकारी म्हणजे Subhedar. सुरनीस, सुरनीस म्हणजे सरकारद्वारे जारी करण्यात आलेल्या सनदेवर सुरू, सूद आणि बार असे तीन शिक्के उमटवणाऱ्या अधिकाऱ्याला म्हटलं जात असे सुरनीस. हजरनीस, हजरनीस म्हणजे उपस्थित असलेल्या व्यक्तींची मोजदाद ठेवणारी व्यक्ती, म्हणजे एखादी सभा भरली त्या सभेमध्ये किती व्यक्ती उपस्थित आहेत त्यांची मोजदाद ठेवावी लागत असे, ती ठेवणाऱ्या व्यक्तीला म्हणत असत हजरनीस. हसबनीस, मागच्या भागामध्ये आपण पाहिलं तसं एखादा हशम असेल, सैनिक असेल, सैनिक अधिकारी असेल, त्याने स्वतःचा एखादा कारकून ठेवला असेल त्याला म्हणत असत हशमाकडील कारकून म्हणजे हसबनीस. काही वेळेला हा सरकारी असे, काही वेळेला तो हशम स्वतःच्या खर्चाने तो कारकून ठेवत असे. तर ही झाली आपली अधिकार पदानुसार पडलेली आडनावं. जर यातलं एखादं आडनाव आपल्याला चुकीचं वाटत असेल किंवा मी सांगितलेला अर्थ चुकत असेल कुठे, तर आपण तो दुरुस्त करू शकता, कारण आपण सर्वजण शिकत आहोत. जर एखादं आडनाव नसेल याच्यामध्ये सांगायचं राहून गेलं असेल तर आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी ते आडनाव खाली प्रतिक्रियेमध्ये लिहून पाठवावं, जेणेकरून आपले जे मित्र प्रतिक्रिया वाचत असतात त्यांना पण एखादं राहिलेलं आडनाव या लिस्टमधले शिकायला मदत होईल, मला पण एखादं नवीन आडनाव कळायला मदत होईल. आज आपण इथेच थांबूयात. हा व्हिडिओ जर आपल्याला खरोखर आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. या व्हिडिओच्या निमित्ताने जर आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा. अशा प्रकारचे माहितीपूर्ण आणि संशोधनपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला काही करता येणं शक्य असेल तर अवश्य करावं ही विनंती.
हे तर्कशुद्ध आपण म्हणतो विवेचन, वस्तुनिष्ठ मूल्यमापन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा Kimantu live YouTube channel. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.